एका बत्तीस वर्षीय तरुणाने ओढणीच्या साहाय्याने पंख्याच्या हुकला गळफास घेऊन atmhatya केली. atmhatya करतानाचे चित्रीकरणही त्याच्या मोबाईलमध्ये आढळले आहे. हा प्रकार शनिवारी रात्री अकराच्या सुमारास पिंपरी गावात उघडकीस आला. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. हरेश शीतलदास पेशवानी वय बत्तीस वर्षे, राहणार pimpri gaon असे atmhatya केलेल्या तरुणाचे नाव आहे. हरेश पेशवानीने मयूर मोबाईल या दुकानासाठी नऊ लाख रुपयांचे कर्ज घेतले असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. शनिवारी हरेश एकटाच घरी होता. ओढणीच्या साहाय्याने पंख्याच्या हुकला गळफास घेऊन त्याने atmhatya केली. atmhatya करतानाचे चित्रीकरणही त्याच्या मोबाईलमध्ये आढळले असल्याची माहिती पिंपरी पोलिसांनी दिली. पिंपरी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास मुंडे तपास करत आहेत.